नमस्कार. कधीकधी आपल्या घरात एक शांतता असते, पण आपण कधी विचार केला आहे का की ही खरी शांतता आहे की फक्त स्क्रीनवर टक्क लावून बसल्यामुळे आलेली एक प्रकारची स्तब्धता? मुलांच्या हातातला मोबाईल आता फक्त एक वस्तू राहिलेला नाही, तर तो त्यांच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनला आहे आणि अनेकदा तर व्यसन. तर आज आपण याच समस्येच्या मुळाशी जाणार आहोत आणि पालक म्हणून आपण काय करू शकतो हे अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. हा प्रश्न खरंच विचार करण्यासारखा आहे, नाही का? जेव्हा आपलं मूल मोबाईलमध्ये शांतपणे गुंतलेलं दिसतं, तेव्हा ते खरंच आनंदी असतं की फक्त एकामागून एक व्हिडिओ बघण्याच्या किंवा स्क्रोलिंगच्या चक्रात अडकलेलं असतं? हा साधा वाटणारा प्रश्न आजच्या पालकत्वापुढचे एक मोठं आव्हान आहे. या प्रश्नाचं उत्तर शोधायचं असेल तर आधी आपल्याला या समस्येची व्याप्ती, तिची खोली समजून घ्यावी लागेल. आपण म्हणतो की ही एक कनेक्टेड जनरेशन आहे, पण ती खऱ्या नात्याने जोडलेली आहे का? चला, जरा आकडेवारीवर नजर टाकूया. बघा, डॉक्टर लोलिता मॅकडेव्हिड यांनी खूप छान सांगितलंय. स्क्रीन टाईम म्हणजे फक्त टीव्ही बघणं नाही. आता यात mobile, tablet, video games, social media सगळंच आलं. यामुळे काय होतं की मुलं सतत प्लग्ड इन, म्हणजे कोणत्या ना कोणत्या इलेक्ट्रॉनिक उपकरणाशी जोडलेल्या अवस्थेत असतात. आणि हा आकडा बघा, 11 तासांपेक्षा जास्त. दिवसाचे 11 तास. म्हणजे खरं तर शाळेचा वेळ सोडला तर मुलांच्या जागरण राहण्याच्या वेळेतला जवळजवळ प्रत्येक क्षण कोणत्या ना कोणत्या स्क्रीनसमोर जातोय. मग खेळायला, बोलायला किंवा अगदी नुसता विचार करायला वेळ उरणार कुठे? आणि हे सगळं इतकं सोपं का झालंय? कारण जवळपास 75% किशोरवयीन मुलामुलींकडे त्यांचा स्वतःचा मोबाईल आहे. याचा अर्थ त्यांच्या बेडरूममध्ये, शाळेत, अगदी जेवताना सुद्धा त्यांच्यासोबत एक संपूर्ण डिजिटल जग असतं, ज्यावर आपलं थेट नियंत्रण नसतं. आता हा आकडा तर 2011 सालचा आहे. म्हणजे विचार करा, तेव्हा फक्त टेक्स्ट मेसेज होते. आता व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, रील्स आणि स्नॅपचॅटच्या काळात हा आकडा कुठे जाऊन पोचला असेल? हा केवळ संवाद नाहीये, हा सततच्या नोटिफिकेशन्सचा, माहितीचा भडीमार आहे. मग ह्या सगळ्याचा परिणाम काय होतो? ह्या सततच्या कनेक्टिव्हिटीची आपल्या मुलांना काय किंमत मोजावी लागते? चला, ते पाहूया. सगळ्यात आधी हे समजून घेऊया की मोबाईलचं व्यसन ही फक्त एक वाईट सवय नाहीये, ते एक वर्तणुकीशी संबंधित व्यसन आहे. ह्याचं कारण आपल्या मेंदूत आहे. जेव्हा मुलं एखादा व्हिडिओ बघतात किंवा त्यांना लाईक मिळतो, तेव्हा त्यांच्या मेंदूत डोपामाइन नावाचं एक रसायन तयार होतं, जे त्यांना आनंदी असल्याचं भावना देतं. आणि धोकादायक गोष्ट ही आहे की हेच रसायन अंमली पदार्थांच्या सेवनानेही तयार होतं. त्यामुळेच तर तो मोबाईल सोडणं इतकं कठीण होऊन बसतं.
आणि ह्याचा परिणाम मुलांच्या आयुष्याच्या प्रत्येक पैलूवर होतो. शारीरिक पातळीवर बोलायचं झालं तर झोप लागत नाही, डोळे दुखतात, मान दुखते, अभ्यासात लक्ष लागत नाही, मार्क कमी होतात. आणि सगळ्यात गंभीर परिणाम होतो तो मानसिक आणि सामाजिक आरोग्यावर. चिडचिड वाढते, मुलं एकटी पडतात आणि मित्रांमध्ये बसून समोरासमोर बोलण्याची, एकमेकांना समजून घेण्याची सवयच हळूहळू निघून जाते. तर मग यावर उपाय काय? इथेच आपल्याला आपला दृष्टिकोन थोडा बदलावा लागेल. मुलांवर नियंत्रण ठेवण्याऐवजी त्यांच्याशी एक नातं, एक कनेक्शन जोडण्यावर भर द्यावा लागेल. आपल्याला पोलीस नाही तर त्यांचे मार्गदर्शक बनायचं आहे. ते कसं, हे आता पाहूया. होतं काय की आपण पारंपरिक पद्धती वापरतो, जसं की मुलांच्या नकळत त्यांचा फोन तपासणं किंवा त्यांना चुका करताना पकडणं. पण आजच्या जगात ह्या गोष्टी उलट परिणाम करतात. यामुळे संवाद पूर्णपणे थांबतो आणि मुलं आपल्यापासून गोष्टी लपवायला लागतात, ज्यामुळे ती आणखी धोक्यात येऊ शकतात. हे बघा, इथे फरक अगदी स्पष्ट दिसतोय. गुप्तपणे नजर ठेवण्याऐवजी त्यांच्याशी संवाद सुरू करा. त्यांना रंगेहात पकडण्याऐवजी त्यांच्या मनात विश्वास निर्माण करा. त्यांना लेक्चर देण्याऐवजी त्यांच्यासोबत बसून काही कौटुंबिक नियम बनवा. हा बदलच नात्याचा पाया मजबूत करेल. ठीक आहे, मग आता नक्की करायचे काय? चला, काही सोप्या व्यावहारिक गोष्टी बघूया जे आपण आजपासूनच सुरू करू शकतो. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची पायरी म्हणजे मुलांसोबत बसून नियम बनवणं. जेव्हा मुलं स्वतः नियम बनवण्याच्या प्रक्रियेत सामील होतात, तेव्हा ते ते नियम पाळण्याची शक्यता जास्त असते. घरात काही जागा, जसं की जेवणाचं टेबल आणि झोपायची खोली, नो फोन झोन म्हणून ठरवा आणि रात्री झोपताना फोन बेडरूमच्या बाहेर चार्जिंगला लावा. हा एक छोटासा नियम खूप मोठा फरक घडवू शकतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. आपलं वर्तन हाच मुलांसाठी सर्वात मोठा आदर्श असतो. जर आपणच जेवताना किंवा बोलताना सतत फोनवर असू, तर आपण मुलांकडनं वेगळी अपेक्षा कशी ठेवू शकतो? त्यांच्याशी मोकळेपणाने बोला, त्यांना मोबाईलशिवाय दुसरे पर्याय द्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांचंही म्हणणं शांतपणे ऐकून घ्या. तंत्रज्ञानाचा वापर विश्वास तोडण्यासाठी नाही, तर तो वाढवण्यासाठी करायला हवा. समजा तुम्ही पॅरेंटल कंट्रोल ॲप्स वापरणार असाल, तर ते गुप्तपणे करू नका. मुलांना विश्वासात घ्या, त्यांना सांगा की तुम्ही हे का करत आहात. उद्देश त्यांना पकडणं नाही, तर त्यांना सुरक्षित ठेवणं आहे, हे त्यांना प्रेमाने पटवून द्या. तर मग या सगळ्याचा सार काय? आपलं अंतिम ध्येय काय असायला हवं? चला, या स्क्रीनच्या पलीकडे जाऊन एका संतुलित आणि आनंदी भविष्याचा विचार करूया. आपलं अंतिम ध्येय केवळ मुलांचा स्क्रीन टाईम कमी करणं एवढंच मर्यादित नाहीये. खरं तर या आव्हानाला आपण एक संधी म्हणून बघायला हवं. एक अशी संधी ज्यामुळे आपल्या कुटुंबातला संवाद वाढेल, विश्वास वाढेल आणि नाती आणखी घट्ट होतील.
आणि जाता जाता तुमच्यासाठी एक छोटासा प्रश्न. या आठवड्यात तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत मिळून अशी कोणती एक गोष्ट कराल ज्यात मोबाईल किंवा कोणत्याही स्क्रीनचा वापर अजिबात नसेल? या एका छोट्याशा बदलातूनच एका मोठ्या आणि सकारात्मक प्रवासाची सुरुवात होऊ शकते.